आपण त्या गोष्टीचं कसं, आम्हाला कधीच नाईक साहेब वाड्यावर सोडणार नाही. रमेश पाटलांनी आरोप करताना थोडासा विचार करला. अनेक वर्ष आपण इथं सत्ता भोगली, पद उमवली, पेटाच्या टाळूवरच्या लोणी खायचं तसं लोणी खाला आणि अनेक अडचणीतने हे 14 गावं ग्रासलेले आहेत साहेब. अनेक समस्या आहेत तिथे. फक्त रोडचे जाले पकडले, इथं आरोग्य सेवा आहे. सत्तेच्या खुर्च्या उभवल्या कोणी? जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील होता त्यावेळेला आम्ही कोणाचा म्हणजे आम्ही तिरस्कार करणार नाही. कामं झाली ना, आम्ही बोलतो ना, कुठे साकव बांधले, कुठे पाणी अडवलं गेलं, त्याच्यात केमिकल साठलं गेलेलं आहे. यांना आम्ही विकास समजायचा का? आम्ही या गावाच्या विकासाचा आम्ही रमेश पाटील असला तरी त्याच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू. पण जे आरोप करते ना रमेश पाटील, याचं मी पूर्ण खंडन करतो. बांधलेली दहिसरची शाखा, ती ज्या शाखा ज्या वेळी ते शाखेवर बुलडोजर चालवलेले आहे, तुम्ही त्याचं लाईव्ह टेलिकास्ट केलेले आहे, साक्षीदार आहे साहेब मी, तुम्ही साक्षीदार आहेत या गोष्टीला. पण त्यावेळेला अशा वेळेला जन आंदोलन उभारायची कोणी का ना कोणाच्या मनात भावना आली? मुंह में राम और बगल में छुरी हा प्रकार आहे साहेब, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. या 14 गावाला कोणी खड्ड्यात टाकले ना, आम्ही साक्षीदार आहे. आणि हे बोलताना यांचा काला चिट्ठा आम्ही वेळे तर सर्व उघडा करणार आहे. नाईक साहेब हे आगरी समाजाचे सर्वोच्च नेते आहेत. या समाजासाठी समाजाचं नेतृत्व करतात. या नवी मुंबईला त्यांनी सुंदर नवी मुंबई बनवलेली आहे. त्या व्यक्तीचं पण एक विजन असू शकतं ना. ही गावं जर ह्या नवी मुंबईत समाविष्ट केली तर त्याच्यासाठी निधी पण हवा आहे ना. जर निधी नसली तर या भागाचा विकास होईल कसं? मग त्याचं ती सुंदर स्वच्छ नवी मुंबई त्याच्यावर ताण पडेल ना. या व्यक्तीचं काहीतरी विजन असू शकतो ना. नाईक साहेब हे दूरदृष्टी नेता आहे. त्याच्यामुळे आम्ही वरिष्ठ पाटलांच्या माध्यमातून तिथे काही चर्चा हो, आम्हाला त्याचं सोयर सुटत नाही.
तर दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण कल्याण ग्रामीण मंडळ 5चे 14 गाव ग्रामीण मंडळ सन्माननीय अध्यक्ष सुनीलजी मस्कर आपल्या समवेत आहेत. मस्करजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, काल म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील यांनी आरोप केला होता की 14 गावामध्ये विकास कामं झालेली नाहीत, पूर्णतः गाजर दिलेले आहे, त्यावरती काय सांगाल?
सर्वप्रथम मी सिद्धेश्वर वार्ता न्यूजचे आभार मानतो की ज्या 14 गावाचा विकास झाला नाही त्याच्यावर अनेक पूर्ण महाराष्ट्र राज्यात जे 14 गावांचा विषय गाजत आहे त्या 14 गावांना नेहमीच सोशल मीडियावर किंवा गावांच्या अडीअडचणी नेहमी प्रसारित करणारे आमचे सिद्धेश्वर वार्ता न्यूजचे आमचे मित्र कांबळे साहेब, धन्यवाद.
नमस्कार. Thank you. Sir, कसं बघताय, रमेश कृष्णा पाटील जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांनी सत्ताधाऱ्यावरती आग पाकड केलेली आहे. तुम्ही सत्ताधाऱ्याचे प्रमुख पक्ष आहात, भाजपाचे तुम्ही 14 गावात सन्मान्य अध्यक्ष आहात. मग सत्ताधाऱ्यावरती त्यांनी आग पकड केली आहे की 14 गावामध्ये विकास कामं झालेली नाहीत, फक्त सत्ताधाऱ्यांनी गाजत दिलेले, त्यावरती काय सांगा?
सर्वप्रथम राजकीय मोठी पदं भोगणारे जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील यांच्या आकलेची क्यू येते मला. कोणी सांगेल का 14 गावाचा विकास झाला नाही? मी भारतीय जनता पार्टीचा कल्याण ग्रामीण मंडळ 5चा अध्यक्ष आहे. या सत्ताधारी पक्षाचा मी माणूस असल्या कारणाने या 14 गावात एकही लोकप्रतिनिधी आतापर्यंत भाजपाचा निवडून आला किंवा असा साधा सदस्य पण नाही. तरी सुद्धा या सर्व पक्ष विकास समितीच्या माध्यमातून या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या विनंतीनुसार सन्माननीय तेव्हाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी या विभागासाठी 32 कोटी दिले. आणि ह्या 32 कोटीवरनं आज तुम्ही बघत असाल हे 14 गावचं रस्त्यांचं जाळं, मोठे मोठे जे रस्ते निर्माण झाले ते भारतीय जनता पार्टीचे त्यावेळचे सार्वजनिक बांधकाम मंत्री काही त्यांचा हे नसताना पण इथे आपल्या पक्षाचे पदाधिकारी या सर्व पक्ष विकास समिती इथं झटत असल्या कारणाने त्यांनी हे 32 कोटी दिले आणि आज हे रोडचे झाले. तुम्ही तुमच्या डायरेक्ट तुम्ही दाखवा कुठल्या तरी रोडवर जाणार की हे या माध्यमातून बनलेले आहे. रमेश पाटलांनी आरोप करताना थोडासा विचार करला. अनेक वर्ष आपण इथं सत्ता भोगली, पद उमवली, पेटाच्या टाळूवरच्या लोणी खायचं तसं लोणी खाला आणि कामं झाले ना असे दाखवायचं म्हणजे ही फार शोकांतिक आहे.
तर महोदय, त्यांनी आरोप केलेले, परंतु आताही काही म्हणजे दहिसर ते नागाव असेल किंवा दहिसर ते ठाकूरपाडा असेल किंवा उत्तर शिव ते नारिवली रस्ता असेल, म्हणजे पूर्णतः खड्डे झाले, त्यावरती काय सांगाल?
साहेब बघा, ही जी PWDच्या माध्यमातून जी या रोडची कामं निघली ते टप्प्याटप्प्याने निघली. एक टप्पा झाला, दुसरा बाकी राहिला, तिसरा कॉन्ट्रॅक्टरच्या अडचणी होती, कुठे कामं अडवली जात होती, कुठे निधी कॉन्ट्रॅक्टरला मिळत नव्हता, टेंडर होऊन सुद्धा कामं चालू नाही झाली. याचा अर्थ असा नाही का तिथं विकास होत नाही, विकास होते पण तो गतिमान विकास होत नाही. आम्ही मान्य करतो ना, अनेक अडचणीतने 14 गावं ग्रासलेले आहेत साहेब, अनेक समस्या आहेत तिथे. फक्त रोडचे जाले पकडले, इथं आरोग्य सेवा आहे, सत्तेच्या खुर्च्या उभवल्या कोणी इथे? ह्या
जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील सदस्य होते त्यावेळेस विकास कामं झाले असं तुम्हाला बोलायचं का?
जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील होता त्यावेळेला आम्ही कोणाचा म्हणजे आम्ही तिरस्कार करणार नाही. कामं झाली ना, आम्ही बोलतो ना, कुठे साकव बांधले, कुठे पाणी अडवलं गेलं, त्याच्यात केमिकल साठलं गेलेलं आहे. यांना आम्ही विकास समजायचा का? पण आम्ही कुठेही कोणाची आम्ही बुराई करत नाही. मला या 14 भाजपाचं जिम्मेदार पदाधिकारी असणारे आम्ही या गावाच्या विकासाचा आम्ही रमेश पाटील असला तरी त्याच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू. पण जे आरोप करते ना रमेश पाटील, याचं मी पूर्ण खंडन करते. 18 महिने झाले 14 गाव महापालिकेत समाविष्ट झाल्याचा GR निघलेला आहे. ही काल्या दगडावरची फाईट पांढरी रेष आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा निधी अभाव या गावांचा प्रश्न पेंडिंग मध्ये पडलेला आहे. आता या 2-3 महिन्यात या गावा महापालिकेत गेल्याची घोषणा सुद्धा होईल आणि इथे इलेक्शन पण होऊ शकतो आता. पण कोणीतरी काहीतरी वावड्या उठवायच्या, लोकांमध्ये गैरसमज पसरवायचा, हे कोणी पसरवू नये.
खरं तर त्यांनी ह्या 14 गावाच्या विकासाबद्दल किंवा या जे काही त्यांचं उत्तरशिवचं क्रीडांगण होतं त्या ठिकाणी जन आंदोलन भरलं पाहिजे होतं, जन आंदोलन केलं पाहिजे होतं आणि ज्या कोणी हे सत्ताधाऱ्यांनी हे क्रीडांगण म्हाडाच्या घशात घातलं त्यांनी त्याला शाप दिलेला आहे, त्यांचं कधीच भलं होणार नाही. यावरती काय सांगाल?
साहेब बघा, कावळ्याच्या शापाने गुरं मरत नाही, हा अशा प्रकारचा शाप आहे. धर्मवीर आनंदिकाच्या नावाने असलेल्या क्रीडांगणावर आज म्हाडाच्या बिल्डिंग उभे राहते. माझ्या सुद्धा मनाला दुःख आहे. ज्या वेळेला 35-40 वर्षापूर्वी जी बांधलेली दहिसरची शाखा, ती ज्या शाखा ज्या वेळेला ते शाखेवर बुलडोजर चालवलेले आहे, तुम्ही त्याचं लाईव्ह टेलिकास्ट केलेले आहे, साक्षीदार आहे साहेब मी, तुम्ही साक्षीदार आहेत या गोष्टीला. पण त्यावेळेला अशा वेळेला जन आंदोलन उभाराची कोणी का ना कोणाच्या मनात भावना आली? मुंह में राम और बगल में सुरी हा प्रकार आहे साहेब, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात या 14 गावाला कोणी खड्ड्यात टाकले ना, आम्ही साक्षीदार आहे. आणि हे बोलताना यांचा काला चिट्ठा आम्ही वेळे तर सर्व उघडा करणार आहे.
सन्मान्य महोदय, कालच वनमंत्री गणेशजी नाईक साहेबांनी आणखी एक आग पाकड केलेली आहे. 14 गावामध्ये आणखी एक स्फोट निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. की मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलं की 14 गावं ही फक्त 6 महिन्यापुरतीच नवी मुंबई महापालिकेत असतील, पुन्हा ती तशा तसं जिल्हा परिषद ठाणेमध्ये समाविष्ट होतील. यावरती आपलं काय प्रतिक्रिया असणार आहे?
14 गावी नवी मुंबईमध्ये समावेश करण्यासाठी जो GR निघाला, या सर्व तांत्रिक बाजू अडीअडचणी तपासूनच हा GR काढला गेलेला आहे. कारण इथल्या भागाचा विकास झाला नाही, ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथल्या भागाचा विकास झालेला नाही. त्यामुळे इथल्या जन आक्रोश बघून या सर्वपक्षीय विकास समितीच्या माध्यमातून या आंदोलन केली आणि या आंदोलनाला यश येऊन ही गावं नवी मुंबईत समाविष्ट व्हावा त्यासाठी जो GR निघाला, GR निघली त्याची अंमलबजावणी होताना थोडेसे वेळ निघून गेला. तर त्याच्यामुळे ही गावं ऑलरेडी नवी मुंबई महापालिकेत गेले, वार्ड रचना होत आहे, गण आणि गटातनं ही गावं वगळलेली आहेत. आता राहिलाय काय बाकी? इथे कोणी मायबाप नाही राहिल्यानंतर ती गावं नवी मुंबईचीच आहेत ना.
साहेबांना ते विधान कसं केलं?
बघा, नाईक साहेब हे आगरी समाजाचे सर्वोच्च नेते आहेत.
हे नेते आहेत. आम्ही ज्या वेळेला बोलतात ना, आम्ही बोलतात ना, बाळोत्यात होतो ना, बाळोत्यात, तेव्हा हे साहेब या समाजासाठी समाजाचं नेतृत्व करतात. या नवी मुंबईला त्यांनी सुंदर नवी मुंबई बनवलेले. त्या व्यक्तीचं पण एक विजन असू शकतं ना. ही गावं जर ह्या नवी मुंबईत समाविष्ट केली तर त्याच्यासाठी निधी पण हवा आहे ना. जर निधी नसली तर या भागाचा विकास होईल कसा? मग त्याचं ती सुंदर स्वच्छ नवी मुंबई त्याच्यावर ताण पडेल ना. या व्यक्तीचं काहीतरी विजन असू शकतो ना. आपण त्या गोष्टीचं कसं, आम्हाला कधीच नाईक साहेब वाड्यावर सोडणार नाही. जरी आज शासन प्रशासन दरबारी सर्व क्रिया प्रक्रिया चालू आहे, असे आम्ही कधीच आमच्या मनात काय आम्ही नवी मुंबईत आम्हाला घेतले जातील, बाहेर काढले जातील. नाईक साहेब हे दूरदृष्टी नेता आहे. त्याच्यामुळे आम्ही वरिष्ठ पाटलांच्या माध्यमातून तिथे काही चर्चा हो, आम्हाला त्याचं सोयर सुतक नाही. आमची गावं नवी महापालिकेत आहेत, इथं इलेक्शन होईल, इथल्या गावाचं काम चालू होईल आणि ती बाहेर काढली जातील ना जातील हे शासन प्रशासनचं काम आहे.
तर हे होते सुनीलजी मस्कर, 14 गाव ग्रामीण मंडळ अध्यक्ष. यांनी गणेश नाईक साहेबांनी जे प्रतिक्रिया मीडियाला दिली होती, त्यांनी प्रत्युत्तर दिले की गणेश नाईक साहेब हे आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस साहेबांनी आम्हाला विकासाच्या सूत्रामध्ये आणलेलं आहे समाजाला, आणि त्या अनुषंगाने ते 14 गावाचा विकास करतीलच. गणेश रत्ना पाटील यांच्या प्रश्नाला त्यांनी चोख उत्तर दिलेलं आहे की काळा चिट्ठा आम्ही वेळ आल्यानंतर ओपन करणार. आता तो काळा चिट्ठा कोणता की आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये ओपन होऊ शकेल, असं सुनीलजी मस्कर यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्ता आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.